सर्वांना जय भीम. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मोशी कचरा डेपो येथे कंत्राटी पद्धतीनं शेकडो कामगार गेल्या अनेक वर्षापासून काम करतात. या पिंपरी चिंचवड महापालिकेला आशिया खंडातली श्रीमंत, स्वच्छ, सुंदर महापालिकेचे अनेक अवॉर्ड भेटतात आणि महाराष्ट्राचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांना त्याचा फार अभिमान सांगतात. इथं आमदार महेश लांडगे, शंकर जगताप, अण्णा बनसोडे हे सगळे लोक पिंपरी चिंचवडच्या स्वच्छतेचा, सुंदरतेचा गवगवा करतात. पण या महापालिकेला, या आमदारांना, या मंत्र्यांना, खासदारांना लाजा वाटत नाही. निर्लज्ज आहेत सगळे. या सगळ्या शहराला स्वच्छ ठेवणारे काही तुमचे माणसं नाही आहेत. तुझ्या घरातले बायका मुलं काही या शहरात झाडू मारायला येत नाहीत. या शहरातली घाण साफ करायला कोणत्या आमदार, खासदार, नगरसेवकांचे मुलं, तुमच्या बायका, तुमच्या मुली, तुमच्या सुनबाई झाडू मारायला येत नाहीत. हे सगळं शहर स्वच्छ ठेवण्याचं काम हे सगळे कामगार करतात. या कामगारांच्या जीवावर हे शहर स्वच्छ आहे. पण गेल्या गेल्या तीन तीन चार चार महिन्यापासून या कामगारांच्या पगारी केल्या जात नाहीत. ज्यांचं हातावर पोट आहे त्यांना पगार दिली जात नाही. याच्या निषेधामध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शहराचे महासचिव संजीवन कांबळे, आमच्या इथले स्थानिक नेते संतोषजी कसबे, राजन नायरजी, विकी तामसीकरजी आणि इथले या संघटनेचे दत्ता गायकवाडजी या सगळ्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं. आणि आज यांच्या जे ठेके दिले जातात, जी अँटोनी नावाची कुठली तरी कंपनी आहे, जर या कंपनीनं इथून पुढं महिन्याची महिन्याला पगार जर नाही दिला तर या कंपनीला ब्लॅकलिस्ट टाकून या कंपनीच्या मालकाला आणि त्यांच्या चमच्यांना या पिंपरी शहरामध्ये आम्ही पाय ठेवू देणार नाही, हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज आम्ही इशारा दिलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा सर्वजीत बनसोडे, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. या सगळ्या कामगारांचा जवळपास महिन्याला एकोणीस वीस हजाराचा पगार आहे. तीन तीन महिन्याचा म्हणजे साठ साठ हजार रुपयाचा पगार या शेकडो कामगारांचा आज संध्याकाळी जमा होणार. जर आज संध्याकाळपर्यंत जमा नाही झाला तर आपल्या सगळ्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही महापालिकेला इशारा दिलेला आहे. बन्सल साहेबांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की या सगळ्या कामगारांना चांगल्या क्वालिटीचे दर्जेदार साहित्य यांना उपलब्ध झालं पाहिजे. एकाही कामगारांनी साहित्य नसेल तर आपला जीव धोक्यात घालून कोणतंही काम करायचं नाही. आणि तुम्हाला कोणी नोकरीहून काढलं तर त्याच्या पेकडात लात कशी घालायची ते आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळं कुणी कोणत्या गुत्तेदाराला आणि ठेकेदाराला घाबरायचं नाही. या देशामध्ये कामगाराचे कायदे आहेत, यांच्या बापाचं राज्य नाही आहे. कुठलाही गुत्तेदार तुम्हाला नोकरीतून काढू शकत नाही. ज्यांचे ज्यांचे दोनशे चाळीस दिवस कामगाराच्या कायद्यानुसार भरलेले आहेत, अशा एकही कामगाराला नोकरीतून काढण्याचा अधिकार हा कोणत्याही गुत्तेदाराला नाही. मी वकील म्हणून सांगतोय तुम्हाला, कुठल्याही कामगारावर जर अन्याय झाला, वंचित बहुजन आघाडीचं ऑफिस आपल्यासाठी चोवीस तास उघडं आहे. तुमच्या सगळ्यांची कायद्याची लढाई लढण्याचं काम, मोफत लढाई लढण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल, एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि आपला आजचा लढा हा आयुक्त साहेबांनी दिलेल्या वचनानुसार बऱ्यापैकी आपलं सगळं काम झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत आपण वाट बघू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि याच ठिकाणी थांबूया. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.